प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. स्वामींना या दिवशी अर्पण करा एक नारळ, घरात पैसा खेळू लागेल. मित्रांनो, स्वामी श्रद्धेनं जर तुम्ही कोणती गोष्ट केली तर ती कधीही व्यर्थ जात नाही, त्याचं फळ हे तुम्हाला मिळतंच आणि याचे प्रत्यय अनेकांना आलेले आहेत. त्यामुळं तुम्ही जर श्री स्वामींपुढे एखादी इच्छा मागितलीत, मनोभावे प्रार्थना केली तर श्री स्वामी समर्थ तुम्हाला कधीही एकटं सोडत नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणत प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात आणि याचा अनुभव अनेकांना आलाय. याच्या महिमा गाथा, गोष्टी, कथा अनेकदा तुम्ही देखील अनुभवल्या व ऐकल्या असतील. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आम्ही असेच स्वामी श्रद्धेचा एक उपाय सांगणार आहोत. अत्यंत साधा सोपा हा उपाय आहे. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय पण काही हाती लागत नाहीये, कष्ट वाया जातंय, योग्य उत्पन्न मिळत नाहीये, आलेला पैसा टिकत नाहीये, पैसा एकतर येत नाहीये किंवा मग पैसा आला तर तो तुमच्या हातामध्ये राहत नाहीये, तो येऊन कुठेतरी लगेचच वापरला जातोय. एकंदरीत काय तर लक्ष्मी घरात टिकत नाहीये. तर लक्ष्मी घरात टिकण्यासाठी आणि लक्ष्मीचा कायम कृपाशीर्वाद तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, घरामध्ये राहण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. हा उपाय केल्यानं खरोखर तुमच्या घरात पैसा खेळू लागेल. तर यासाठी एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, नारळ सोलायचा नाहीये, त्याच्यावरचं आवरण तसंच ठेवायचं आहे. तर असा हा नारळ स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यासमोर ठेवायचा आहे आणि नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोभावे पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर हा नारळ आपण आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे. नारळ दोन्ही हातात धरून आपली जी काही इच्छा आहे, ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या स्वामींपुढे मांडायच्या आहेत आणि पुन्हा तो नारळ स्वामींच्या मूर्ती किंवा फोटो जवळ ठेवायचा आहे. शक्यतो पायथ्याशी ठेवा. सलग सात दिवस तुम्हाला ही पूजा करायची आहे. मित्रांनो, पूजा सुरू करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ आणि लाभदायक मानला जातो. म्हणजे या गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सात दिवस हा उपाय केल्यानंतर हा नारळ जवळच्या नदीमध्ये सोडायचा आहे. ओढ्यात सोडला तरी चालेल. थोडक्यात सांगायचं तर पाणी जिथं वाहत असेल तिथं नारळ तुम्ही विसर्जित करू शकता. दरम्यान तुम्हाला या दिवसात दररोज स्वामींची पूजा करायची आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि हा उपाय जर तुम्ही मनोभावे केलात तर पैसा तुमच्या पायाशी लोळण घालेल. जी काही इच्छा तुम्ही मनात धरली असेल ती पूर्ण होईल आणि माता लक्ष्मीची, माता अन्नपूर्णेची कृपा तुमच्यावरती कायम राहील आणि माता लक्ष्मीचा संचार कायम तुमच्या घरामध्ये राहील. त्यामुळं कधीही कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला आर्थिक चणचण भासणार नाही, पैशाची तंगी जाणवणार नाही. तर आजचा हा उपाय अवश्य करून बघा आणि अशाच उपायांसाठी Marathi All Updateला सबस्क्राईब करा.